नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत वर्धा ते नांदेड या रेल्वे मार्गाबद्दल. तसे पहिले तर 2019मध्ये माझा पहिला व्हिडिओ या बाबतीत बनवला होता, तेव्हाही त्यात ह्या रेल्वे मार्गाला 2028 उजाडेल असे म्हटले होते आणि आजची कामाची प्रगती बघता नक्कीच 2028ला प्रकल्प पूर्ण होईल. वर्धा ते यवतमाळ 78 किलोमीटरचा प्रकल्प महाराष्ट्र सरकारसोबत 60-40 खर्चाच्या वाटणीवर मंजूर झाला. वर्धा ते यवतमाळ हे काम सेंट्रल रेल्वेद्वारे राबविले जात आहे. यवतमाळ ते नांदेड 206 किमीचे काम RVNLकडे हस्तांतरित करण्यात आले आहे. RVNLला आवश्यक असलेली अतिरिक्त जमीन वगळता संपूर्ण जमीन संपादित करण्यात आली आहे. वर्धा ते देवळी विभाग 15 किलोमीटरचा ऑगस्ट 2023 आणि देवळी ते कळंब 23 किलोमीटरचा डिसेंबर 2023 रोजी कार्यान्वित झाला. या रेल्वेमार्गासाठी चालू आर्थिक वर्षाचे बजेट 207 कोटी रुपये इतके आहे. त्यामुळे निधीची कमतरता यात दिसत नाही. आता दुसरा टप्पा कळंब ते यवतमाळचे काम देखील जोरात सुरू आहे आणि नाही म्हटले तरी कळंब ते यवतमाळ दरम्यान 75% काम पूर्ण झाले आहे. यात आता जमीन लेव्हलिंग पूर्ण झाली असून रेल्वे पटरी टाकण्याचे काम बाकी आहे. त्यामुळे या टप्प्याचे काम आपल्याला एप्रिल 2026 पर्यंत पूर्ण होताना दिसू शकते. याचप्रमाणे यवतमाळ ते डिग्रस या 72 किलोमीटर रेल्वे मार्गाचे काम देखील चांगले चालू आहे. यात एक चांगले आहे की समृद्धी महामार्गासारखे RVNLनेही या रेल्वे मार्गाच्या कामाचे टप्पे तयार करून वेगवेगळ्या कंपनींना कामे दिली आहे, ज्यामुळे या रेल्वे लाईनचे काम वेगाने होत आहे. आता याच रेल्वे मार्गावर असणाऱ्या अरुणावती नदीवर पुलाचे काम सुरू झाले आहे. पुसद वन विभागातील हे जे धुंदी घाट बेलगवन परिसर आहे तेथून टॅनल असणार आहे, कारण हा डोंगरातून जात आहे. पुसद वन विभागातील जो काही हा जंगलाचा परिसर आहे तर या परिसरामधून ट्रेन जाणार आहे आणि येथेच हा टॅनल असणार आहे. आणि याच्या कामाला सुरुवात लेट होण्याचं कारण एवढंच आहे, कारण वन विभागाच्या वेगवेगळ्या परमिशन मिळण्यासाठी वेळ खूप लागला, पण आता सगळ्या परमिशन मिळाल्यात, त्यामुळे या टनेलसाठीचे काम देखील सुरू झाले आहे. म्हणजेच जवळपास सगळ्या टप्प्यातच असंच काम चालू आहे. त्यामुळे 2027च्या शेवटपर्यंत आपल्याला हा नवीन रेल्वे मार्ग मिळून जाईल.